निवडणूक कार्यक्रम एकदम व्यवस्थित चालू होता, पण काल अचानकपणे या जुलमी राजवटीचा, या निवडणूक आयोगाचा निर्णय आला की वसमत नगरपालिकेची निवडणूक स्थगित करणार. कशामुळं? काही कारण नाही, काही नाही, कोणाचं ऑब्जेक्शन नाही, कोणाचा विरोध नाही, सर्व सुरळीत निवडणूक चालू असताना अचानकपणे हा निर्णय येऊन पूर्ण उमेदवार संभ्रमामध्ये, सगळे वसमतचे नागरिक संभ्रमामध्ये, सगळे अधिकारी संभ्रमामध्ये आणि हा गोंधळ हा वसमत नगरपालिकेच्या निवडणुकीतच नसून महाराष्ट्रातील बरेच नगरपालिकेच्या मध्ये उद्भवला. आम्ही सुरुवातीपासूनच या महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते या निवडणूक प्रक्रियेमध्ये च्या विरोधात होतो. महाविकास आघाडीच्या नेत्याने मुंबईला मोठा मोर्चा काढला या निवडणूक प्रक्रियेच्या विरोधामध्ये आणि वसमतच्या नगरपालिकेच्या मध्ये सुद्धा आम्ही सांगायलो की बाबा या प्रभाग रचनेमध्ये सुद्धा घोळ केला, याद्यामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात घोळ आला आणि आता परत हे सर्व सहन करून करत करत सुद्धा असताना अरे परत आणखी नवीन नियम आला की निवडणूक स्थगित. आता उद्या निवडणूक होणार, उद्याच्या 2 तारखेला सर्व प्रचार शिगेला पोहोचलेला, मतदार बंधू भगिनी उत्साहामध्ये सर्वजण मतदार एक आपला लोकशाहीचा सण साजरा करण्यासाठी, पण अचानकपणे या निर्दयी सरकारनं एक निर्णय आपल्या जनतेवर लादला वसमतच्या. या निर्णयाचा आम्ही सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीरपणे या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज SDM ऑफिसला आम्ही आलेलो. बरं, हे निर्णय तर लादलाच लादला आणि 20 दिवसाचा कालावधी मग कशासाठी? कोणताही कार्यक्रम नव्हता. आमच्या मनात असा संभ्रम झालाय, या सरकारमध्ये सामील असलेल्या उमेदवाराचा कदाचित पाय वाळूखाली घसरू लागले, यांना वाटलं आपण निवडून येत नाही काय की म्हणून वाढवलंय की काय, असा जनतेमध्ये संभ्रम पसरलेला आहे. कारण कोणताही कारण नसताना, कोणताही कोणाचं ऑब्जेक्शन सुद्धा नसतावेळी हे वसमतची निवडणूक लांबवण्याचं कारणच काय हे मला म्हणायचं. कारण या असा अन्याय सर्व जनतेवर होत आहे, उमेदवारावर होत आहे. यामध्ये आमचे नुसते महाविकास आघाडीचेच नाही तर पूर्ण शहरातील जेवढे जेवढे लोक आपल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उभं टाकलेत ते सर्व सुद्धा अस्वस्थ आहेत किंवा हे असं घडलं कसं. आणि आज याच्या जबाब विचार इथं आलो होतो, पण आज निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा या ठिकाणी हजर नाहीत. त्यामुळं या सर्व निवडणूक प्रक्रियेचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि ही जी वाढवून दिलेली वेळ ही कमी करावी असं आम्ही निवेदन या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे की या आमचा असा म्हणजे आमचे सगळे लोकांना सुद्धा संभ्रम व्हायले किंवा एका मशीनवर जर घोळ करायला की काय, कारण काय सांगता येते. आता बघा ना, एका एका मशीनवर दोन दोन फुल्या मारायचं ठेवलंय, म्हणजे एका मशीनवर एकच फुली राहायला पाहिजे की नाही पाहिजे? पण आता या वेळेला एका मशीनवर दोन फुल्या म्हणजे पूर्ण संभ्रमचा कार्यक्रम सुरू आहे. वसमतच्या नागरिक बंधूंना, मतदार बंधू भगिनींना आमची विनंती राहील की मतदान प्रक्रियासाठी तुम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहा. आणि असा जो आहे जुलमी कारभार चाललेला आहे, असा जे निवडणूक आयोग सुद्धा याच्यामध्ये सामील झालेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तेव्हा मतदार बंधू भगिनींना, वसमतच्या जागरूक नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अशा या जुलमी राजवटीचा निषेध करण्यासाठी आपल्या येणाऱ्या आता नवीन कार्यक्रम येणार आहे म्हणे, आमचं म्हणणं तेच आहे की बाबा कमी पिरियड द्या, कारण एवढा 20 दिवसाचा पिरियड तुम्ही देऊ नका. ते जनतेवर नाही तर सगळ्या आपल्या वसमतच्या नागरिकावर अन्याय आहे. कारण कोणी बरेच लोक कामधंदे असतात, ते कामधंदे सोडून बाहेर गावाला असतात, ते बाहेर गावून आले, कोणी म्हणजे पुण्याहून आले, मुंबईहून आले, कोणते इचलकरंजी आले, सगळे इकडून तिकडून लोक इथं मतदानाला आलेले आहेत. आज त्यांचे सुद्धा किती खर्च भयानक व्हायला आहे. कोणी नोकरीवाले असतात, कोणी लहान लहान लेकराचे शिकायला आहेत. हे सगळ्या अडीअडचणीमध्ये आपल्याला हे निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी या शासनाचे सुद्धा, प्रशासनाचे सुद्धा आपल्याला साथ पाहिजे, पण प्रशासन सगळे उलटे कारभार करायले. तेव्हा सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की हा सगळ्या उलटे सगळे याचे कारभार आहेत, हे कारभार उलटून टाकून आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या मागे राहावे, खंबीरपणे राहावे, एवढीच आम्ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.